पुढं असं होऊन देऊ नका, मी तर होऊन देणार नाही. सांगलीत विधानसभेसाठी त्यांनी आवाज पण काढायचा नाही. पतंगराव कदमांचे सगळे गुण माझ्यात आहेत, पण माझे काही गुणही माझ्यात आहेत असं म्हणत विश्वजित कदमांनी काँग्रेस पक्ष श्रेष्ठींसमोरच जाळ काढला. सांगलीत आज काँग्रेसने मेळावा आयोजित केला. बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले असे नेते उपस्थित होते. या नेत्यांच्या समोरच विश्वजित कदमांनी ठाकरेंवर तोफ डागली. कोल्हापूरचा संबंध नसताना कोल्हापूरच्या जागेचा विषय आणला. शिवसेनेने विश्वासात न घेता परस्पर उमेदवार जाहीर केला असं सांगत गेल्या 2-1 महिन्यातली सर्व उणीधुनी काढून यापुढे सहन करणार नाही असा इशारा दिला. पण या सभेचा आउटपुट काय, तर मविआच्या उमेदवारांचं काम विश्वजित करणार हे स्पष्ट झालं. सांगलीची हक्काची जागा आपल्याला घेता आली नाही हे अपयश नाना पटोलेंसह काँग्रेसच्या नेत्यांना सहन करावं लागलं. पण हे एकट्या सांगलीत झालं का, तर नाही. लोकांचं पाठबळ मिळतंय, लोक मोदींना कंटाळलेलेच आहेत. राष्ट्रीय पातळीवर काँग्रेस हाच पक्ष भाजपला आव्हान देऊ शकतो असं बोललं जात असताना देखील काँग्रेसला या वातावरणाचा फायदा घेता येत नसल्याचं दिसतं. थोडक्यात लोकांची साथ पण अजून खिशातच हात असं महाराष्ट्र काँग्रेसची अवस्था असल्याचं बोललं जातंय. पण असं का, समजून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय BolBhidu. काँग्रेसने 2019च्या लोकसभेत एकूण 25 जागा लढवल्या होत्या. यावेळी काँग्रेसच्या एकूण 17 जागा वाट्याला आल्यात. शिवसेनेचा ठाकरे गट हा नवा वाटेकरी आल्याने काँग्रेस कमी जागा लढवणार हे स्पष्ट होतं. झालंही तसंच. पण या 17 जागांपैकी काँग्रेसला मिळालेल्या मुंबईच्या 2 जागा अशा आहेत जिथे काँग्रेसला उमेदवार देखील मिळत नाहीये. असो, तर हा नकाशा एकदा पहा. नकाशावर नजर टाकल्यानंतर तुमच्या लक्षात येतं की काँग्रेस जागा वाटपात कशी फसली आहे. सुनील केदार, विजय वडेट्टीवार आणि नाना पटोले या 3 नेत्यांमुळे काँग्रेसला आपल्याकडे विदर्भातल्या जागा मिळवता आल्या. पण हे करत असताना देखील वर्धा लोकसभा गरज नसताना काँग्रेसने शरद pawar गटाला सोडली. विदर्भात एक हाती येण्याची संधी काँग्रेसला यावेळी होती. पवारांनी देखील वर्ध्यातून काँग्रेसचाच उमेदवार दिला, ज्याला मतदारांपर्यंत नवचिन्ह घेऊन जाताना अडचणी आल्या. त्यामुळे विदर्भात काँग्रेसच्या 3 नेत्यांमुळे जागा टिकवता आल्याचं बोललं जात असलं तरी वर्धा असो वा यवतमाळ, वाशिम या जागा पूर्वापार काँग्रेसच्या होत्या, ज्या काँग्रेसला आपल्याकडे राखता आल्या नाहीयेत. आता नकाशात पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेसची भली मोठी स्पेस दिसते, जिथून काँग्रेस आपलं गेलेलं वर्चस्व मिळवू शकत होती. इथला सहकार ऊस उत्पादक शेतकरी हा काँग्रेसचा पाया. इथे पवारांनी बार्गेनिंग पॉवर ठेवली. कोल्हापूर, सोलापूर आणि पुणे या 3च जागा काँग्रेसला पदरी घेता आल्याचं दिसतं. बाकी बारामतीपासून आजूबाजूचा सगळा भाग pawar लढवताना दिसतायत. म्हणजेच काँग्रेसच्या पारंपरिक वोट बँक लोकसभेच्या निमित्ताने pawar जोडून घेताना दिसतायत. तर जिथे जागा मिळेल अशा सांगली हातकणंगलेच्या जागेवर ठाकरे गट आलेला आहे. हा मॅप पाहिल्यानंतरच काँग्रेस विदर्भ, उत्तर महाराष्ट्र सोडून कुठेच नसल्याचं दिसून येतं आणि याचं पूर्ण क्रेडिट जातं जागा वाटपाला. म्हणजेच काँग्रेस 17 जागा लढवत असलं तरी विभागावर योग्य जागा पदरात पाडून घेण्याचं काम काँग्रेसच्या नेत्यांना जमलेलं नाही. त्यामुळे सांगली हे फक्त एक निमित्त असून जिथे काँग्रेसकडे उमेदवार आहेत, पारंपरिक मतदार आहे आणि सर्व बाजूंनी अनुकूल वातावरण आहे, तिथून देखील फक्त जागा नसल्याने काँग्रेस हद्दपार होताना दिसतंय. आता ही काँग्रेसची अवस्था का झाली हे समजून घेऊ. तर याचं पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे महाराष्ट्र काँग्रेसमध्ये एकमुखी नेतृत्वाचा अभाव असणं.
यशवंतराव चव्हाण ते वसंतदादा पाटील आणि विलासराव देशमुख ते सुशीलकुमार शिंदे, कॉंग्रेसने ज्या ज्या नेत्यांना मुख्यमंत्री केलं किंवा राज्याचं नेतृत्व दिलं त्यांच्या हाती निर्णय घेण्याची ताकद दिली. आता मात्र एकतर महाराष्ट्रातले नेतेच आपापल्या विभागापुरते मर्यादित झाल्याचं दिसतं किंवा तशा प्रकारचं लोकांचं पाठबळ असणारं एकमुखी नेतृत्व समोर आल्याचं दिसत नाही. उदाहरण म्हणून आपल्याला सर्वच नेत्यांची नावं घेता येतात. म्हणजे नाना पटोले हे विदर्भाच्या राजकारणात मग्न असतात आणि वेळ मिळाल्यानंतर आपल्याच सहकारी पक्षांवर टीका करत असल्याचं बोललं जातं. विजय वडेट्टीवार यांच्यासारख्या नेत्यांना विरोधी पक्षनेता म्हणून ताकद दिलेली असताना ते चंद्रपूरच्या जागेवरून आपली ताकद पणाला लावत असतात असं बोललं जातं. शांत आणि मितभाषी असणारे बाळासाहेब थोरात आक्रमक राजकारण करत नाहीत, त्यामुळे मर्यादा पडतात, तर पृथ्वीराज चव्हाण दरबारी राजकारण करतात असं बोललं जातं. कॉंग्रेसचे हे नेते पहिल्या फळीचे, पण सतेज पाटील, विश्वजित कदम, प्रणिती शिंदे अशा दुसऱ्या फळीच्या नेतृत्वाला ते समोर येऊ देत नाहीत आणि स्वतःही ती क्षमता ठेवत नाहीत अशी टीका होते. याच कारणाने दुसऱ्या फळीतले नेते देखील दरबारी राजकारणामुळे हकालपट्टी होण्यापेक्षा आपापली खिंड लढवताना दिसतात. जसं की सतेज पाटलांनी आपल्या उमेदवारासाठी तिकीट आणणं आणि जागा लढवणं. थोडक्यात ठाकरे आणि pawar यांच्यासमोर जागा वाटपात थेट बोलू शकेल, हव्या त्या गोष्टी मिळवू शकेल असं एकही नेतृत्व महाराष्ट्र कॉंग्रेसमध्ये दिसत नाही, ज्याचा फटका कॉंग्रेसला बसताना दिसतो. कॉंग्रेस निष्क्रिय ठरण्याचं दुसरं कारण आपल्याला सांगता येईल ते म्हणजे केंद्राची निष्क्रियता. 2014 ते 2019 हा कालखंड घेतला तरी सांगली, सातारा, कोल्हापूर आणि सोलापूर या भागात राहुल गांधी, सोनिया गांधी अथवा प्रियंका गांधी कधीच आलेले नाहीयेत असा इतिहास आहे. या उलट नरेंद्र मोदींच्या प्रत्येक ठिकाणी 5-10 सभा गेल्या 10 वर्षात झाल्यात. 2 महिन्यांपूर्वीच सोलापूरमध्ये रेनगरचं उद्घाटन केलेले मोदी पुन्हा निवडणुकीच्या प्रचारासाठी सोलापूरला येत आहेत, पण या भागात आजही गांधी परिवारातला एकही नेता आलेला नाहीये. थोडक्यात कॉंग्रेसच्या हक्काच्या बालेकिल्ल्याकडे गांधी परिवाराने दुर्लक्ष केल्यानेच इथून भाजप नेत्यांना बळ मिळत गेल्याचं दिसतं. पण ही गोष्ट एकट्या पश्चिम महाराष्ट्राची नाही. सध्या महाराष्ट्रात पहिला टप्पा पार पडलाय, तर दुसऱ्या टप्प्याचं मतदान उद्या होतंय. या 2 टप्प्यांमध्ये एकूण 13 लोकसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी कॉंग्रेस आणि भाजप प्रत्येकी 8 जागांवर लढतंय. आता या 8 जागांसाठी झालेल्या सभा मोजल्या तर मोदींनी एकूण 5 सभा घेतल्या, तर अमित शहांनी 4 सभा घेतल्यात. राहुल गांधींनी या 8 जागांपैकी फक्त 2च जागांसाठी सभा घेतल्यात, तर खरगेंनी एकाच जागेसाठी सभा घेतली आहे. भाजपच्या हायकमांडने 8 जागांसाठी एकूण 9 सभा घेतल्या, तर कॉंग्रेस हायकमांडने 8 जागांसाठी फक्त 3च सभा घेतल्या. यातूनच प्रचारातील निष्क्रियता स्पष्ट होते. विशेष म्हणजे विदर्भात कॉंग्रेसला पूरक वातावरण असल्याची चर्चा असताना प्रचारात कॉंग्रेस हायकमांडने दखल घेतली नाही. जागा वाटपात देखील कॉंग्रेस प्रभारी असणाऱ्या चेन्नीथला यांच्यावर प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. कॉंग्रेस निष्क्रिय ठरत असल्याचं तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे पॉकेट्समध्ये लढत असणारी कॉंग्रेस. कॉंग्रेस सध्या ज्या ज्या जागा लढते त्या जागा तिथल्या तिथल्या लोकल नेतृत्वाच्या भरोश्यावर लढत असल्याचं दिसतं. म्हणजेच मुंबई दक्षिण मध्यची जागा जर कॉंग्रेसला सुटली असती तर सर्व मदार वर्षा गायकवाड यांच्याकडे असती. हवी असणारी जागा जो तो नेता आपल्या ताकदीवर थेट हायकमांड सोबत संपर्क करून सोडवून घेत असल्याचं दिसून आलं.
जसं की कोल्हापूरची जागा शाहू छत्रपती यांना लढण्याची गळ घालल्यापासून ते त्यांना उमेदवारी देण्यापर्यंत व काँग्रेसकडे जागा घेण्यापर्यंत सर्व काम एकट्या सतेज पाटलांनी सांभाळलंय. सोलापूरच्या जागेवरून सुशीलकुमार शिंदेंना थेट काँग्रेस पक्ष नेतृत्वाला आव्हान द्यावं लागलं होतं. भाजपकडून ऑफर असल्याचं तिकीट मिळण्यापूर्वीच त्यांचं वक्तव्य म्हणजे जागा सोडावी असा निर्वाणीचा इशारा समजला गेला होता. आजही सोलापूरची जागा एकट्या प्रणिती शिंदे ओढून काढण्याचे प्रयत्न करत असल्याचं दिसतं. पुण्यातून एकटे धंगेकर आपल्या जोरावर ही जागा पदरात पाडून घेण्यासाठी प्रयत्न करू लागल्याचं दिसतं. अर्थात काँग्रेसचे नेते ना एकमेकांच्या सहकार्याला जातायत ना एकत्र लढतायत. आपापली जागा आणि आपापला गट सांभाळून टिकून राहण्यात काँग्रेसची दुसरी फळी गुंतल्याचं दिसून येतं. याचं कारण देखील काँग्रेसची पहिली फळी त्रासदायक ठरत असल्याची कारणं सांगण्यात येतात. अर्थात या कारणांमुळे स्टेट पातळीवर काँग्रेस पर्याय आहे असं चित्र निर्माण न होता ठराविक जागांपुरतीच काँग्रेस तुल्यबळ स्पर्धक म्हणून समोर येताना दिसते. याचा फटका काँग्रेसलाच बसू शकतो असं सध्या तरी म्हणता येतं, कारण या गोष्टीमुळे राज्यभर काँग्रेसची लाट निर्माण होऊ शकत नाहीये. थोडक्यात ना तगडे नेते ना हायकमांडची पॉवर, त्यामुळे लोकांची साथ तरी खिशात हात असा काँग्रेसचा उल्लेख केला जातोय. आणि सांगलीच्या जागेवरून खिशातून बाहेर न पडलेला महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या नेत्यांचा हा हात आता काँग्रेसचं भविष्य काय असू शकतो हे ठरवू शकतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.